नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझ्या मागं तुम्ही एक झाड बघू शकतात, त्याला गिरीपुष्प glricidia म्हणतात. जव्हार मोखाडा विक्रमगड या भागामध्ये हे झाड भरपूर प्रमाणात आपल्याला दिसतं. आणि या झाडाचा फायदा असा की सध्या आपल्याकडे भात पुनर्लागवड, नागली पुनर्लागवड याचा हंगाम चालू आहे. तर यामध्ये आपण हा जो ग्लिरिसिडियाचा पाला आहे तो त्या जमिनीमध्ये चिखलणीच्या वेळेस टाकतात, तर त्यावेळेस तो एक 15-20 दिवसानंतर कुजून याचं आपल्याला खत तयार होतं आणि याच्यापासून पालाश आणि नत्र आपल्या जमिनीस उपलब्ध होतो. आपण ऐकलं असेल की आपण युरिया वापरतो, तर युरियाला एक हा नैसर्गिक पर्याय म्हणून ह्या झाडाच्या पालाचा आपण वापर करू शकतो. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी मला सांगायची आहे की या हंगामामध्ये जर या झाडाचा जर तुम्ही जाड काठ्या जर आपल्या शेताच्या बांधावर लावल्या तर त्या लगेच उगवून येऊन हे झाड आपल्या येतात एक पुढच्या वर्षामध्ये हे झाड मोठं होऊन आपल्या शेतीसाठी पाला उपलब्ध करून देईल. तर या सीझनमध्ये आपण या झाडाचे मोठे जे कांडके आहेत तर त्याची लागवड करावी. धन्यवाद.